तरुणीने मैत्री करण्यास नकार दिल्यानंतर तिचा वारंवार पाठलाग केला. तरुणी काम करत असलेल्या ठिकाणी जाऊन तिच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तसेच तिच्या घरात जबरदस्तीने घुसून तिच्यासोबत अश्लील कृत्य करून तिला बघून घेण्याची धमकी दिली. हा प्रकार डिसेंबर 2022 ते 12 जुलै 2024 या कालावधीत वेळोवेळी घडला. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी तरुणावर गुन्हा दाखल केला. याबाबत पीडित तरुणीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार सुदर्शन गायके याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 74, 75, 78, 351, 352 नुसार गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी हडपसर येथील मॉलमध्ये कामाला होती. तिने आरोपीला त्याच्यासोबत मैत्री करण्यास नकार दिला होता. तरी देखील त्याने मुलीचा हात पकडून तिला मिठी मारून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच पीडित मुलीचा पाठलाग करून काम करत असलेल्या ठिकाणी येऊन त्रास दिला. त्याच्या त्रासाला कंटाळून तिने मॉलमधील काम सोडून दुसरीकडे काम करू लागली. तरी देखील सुदर्शन याने मुलीचा पाठलाग करून ती काम करत असलेल्या ठिकाणी जाऊन त्रास दिला. तसेच तिच्या घरात जबरदस्तीने येऊन तिला अश्लील शिवीगाळ करून बघून घेण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद केले. पुढील तपास पोलीस करतायत.